नमस्कार, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे नकळत सारे घडले या 2001 साली रंगभूमीवर आलेल्या आणि आता पुन्हा 2024मध्ये पुनरुज्जीवित म्हणून रंगभूमीवर आलेल्या नाटकाचं, शेखर ढवळीकर लिखित, विजय किंकरे दिग्दर्शित नकळत सारे घडले या नाटकामध्ये मीरा ही समुपदेशकाची भूमिका करणारी अभिनेत्री डॉक्टर श्वेता पेंडसे, ज्या उत्तम लेखिका आहेत ते सर्वांनाच माहिती आहे, आणि यामध्ये त्या समुपदेशकाची भूमिका करतायत. श्वेता, तुझ्या भूमिकेबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे आत्ता आम्ही तालीम बघितलीच, अप्रतिम असं काम होतं आहे आणि खरोखरच एक वेगळा विषय आहे, आजच्या काळातला सुद्धा विषय आहे. तर तुझ्या भूमिकेविषयी.
भूमिकेविषयी तर मी बोलतेच. मुळात मला संहितेविषयी या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात की काही काळानंतर जेव्हा तुम्ही तीच संहिता पुनरुज्जीवित करता तेव्हा महत्त्वाचं हे असतं की ते या काळात किती, जे आपण आत्ता बोलत होतो, रिलेटेबल आहे, ते या संहितेचं बलस्थान आहे असं मला वाटतं.
हो.
कारण इतक्या वर्षांनंतर सुद्धा जेव्हा हे नाटक रंगभूमीवर येतं आहे तेव्हा आम्हाला कलाकार म्हणून करताना सुद्धा, म्हणजे फक्त माझ्या पात्राविषयी नाही म्हणणार, या नाटकात जी चार पात्र आहेत त्या चारही पात्रांना या भूमिका करताना कुठेच असं नाही वाटत की आपण मागच्या काळातलं काही करतोय का. म्हणजे 2 दिवसापूर्वी आम्ही नाटकात हे बोललो सुद्धा तालमीत की आपण असं करूया का, आपण लोकांना सांगूया का की आपण 2000 सालचं नाटक करतोय किंवा तेव्हाचं.
हां.
तर इतकं ते रिलेटेबल आहे आजच्या काळात सुद्धा.
हो.
चारही पात्रांच्या भूमिका फारच छान आहेत. माझ्या वाट्याला आलेली भूमिका मीरांनी, जी आधी स्वातीताई चिटणीस यांनी केली होती, समुपदेशकाची भूमिका आहे, काउन्सिलर, खूप बॅलन्स्ड भूमिका आहे, शांत राहायचं आहे सगळ्याच्यात, नो ड्रामा. आणि मला तेच फार आकर्षित करणारं ठरलं या भूमिकेच्या बाबतीत की फार असं ओव्हरडू किंवा फार अभिनय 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 असं नाही करायचं आहे, इमोशन्स पण कंट्रोल्ड. तर मला तो कंट्रोल खूप अट्रॅक्टिव्ह वाटला या भूमिकेच्या बाबतीत की आपण सगळेच वेंट आउट होणं ज्याला म्हणतो किंवा कथार्सिस ज्याला म्हणतो, या सगळ्या इमोशन्स दाखवणं, रडणं म्हणा, हसणं म्हणा, तर या पात्राचं सगळंच खूप बॅलन्स्ड आहे, कारण की ती समुपदेशक आहे, ती काउन्सिलर आहे. मुळात या पात्रात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बोलणं तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे लिस्निंग. तिला प्रत्येकाचं ऐकायचं आहे आणि ते ऐकणं मला खूपच इंटरेस्टिंग वाटतंय.
बरोबर आहे.
प्रत्येक पात्राचं प्रत्येक वेळेला नव्याने ऐकते ती आणि मग त्याच्यावर रिॲक्ट करते. आजकालच्या काळात एस्पेशली आपण we don't listen to listen or understand, we listen to react. So ते मला इथे जरा वेगळं वाटतंय आणि मला कुठेतरी असं जाणवतंय की हां, या नाटकाच्या प्रोसेसमध्ये कदाचित आपणही लिस्निंग शिकतोय का हा काय नंतरचा भाग, पण भूमिका खूप छान आहे, अप्रतिम आहे. थोडंसं दडपण पण होतंच, थोडंसं नाही बरंच दडपण, पण खूप चांगल्या अर्थाने, कारण आधी स्वातीताईंनी ही भूमिका केलेली आहे. जेव्हा इतक्या दिग्गजांनी एक बेंचमार्क म्हणून सेट केलेलं नाटक तुमच्या वाट्याला येतं तेव्हा तुमची कलाकार म्हणून जबाबदारी खूप वाढलेली असते. त्याच्यामुळे मला हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा अर्थातच मी अगदी लगेच दोन्ही हातांनी हो हो मला करायचं असं झालं. पण दुसऱ्या क्षणी मग जबाबदारीची जाणीव होते, थोडंसं टेन्शनही येतं. पण अर्थातच विजय सरांनी हे नाटक आधी केलेलं आहे, त्यांना खूपच अभ्यास झालेला आहे त्यांचा या नाटकावर, तरीसुद्धा नव्याने हे नाटक बसवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि तो मला फार महत्त्वाचा वाटला की हेच नाटक तसंच्या तसं न बसवता मी त्याच्यात नव्याने बघतोय.
बरोबर. खरंय.
इनफॅक्ट नुसतं बसवणं, ब्लॉकिंगबद्दल बोलत नाही आहे मी, पर्स्पेक्टिव्ह जो दिग्दर्शकाचा असतोय, जो एक पॉईंट ऑफ व्ह्यू, तो सुद्धा यावेळेला त्यांनी वेगळा ठेवलेला आहे.
बरोबर.
तर एकाच संहितेकडे एकच दिग्दर्शक दोन वेगवेगळ्या पद्धतीने बघतोय काही वर्षांनी, ही प्रोसेस मला फार इंटरेस्टिंग वाटली आणि म्हणून मी हे नाटक लगेचच घेतलं.
खरंय. बरोबर.
पण आता करताना आम्हाला जाणवतंय की काही लोक, नवीन लोक तालमीला येऊन बसतायत, ते बघतायत. तुम्ही सुद्धा आज तालमीला बसला होतात, म्हणून मी तुम्हाला विचारलं की कसं वाटलं तुम्हाला बघताना, कारण ते कसं रिसीव्ह होतंय याची एक उत्सुकता आहे.
हो. खरंय.
पण आता थोडासा कॉन्फिडन्स वाटतोय की हो, हे खूप छान रिसीव्ह होणार आहे, लोकांना हे आवडेल, नक्कीच आवडेल. आजच्या जनरेशनला सुद्धा हे रिलेटेबल आहे. तर मजा येते करताना. खूप छान अभिनेते आहेत माझ्याबरोबर सगळे. आनंददादाचा तर प्रश्नच नाही, त्यांना तर सगळे ओळखतोच. प्रशांत केणी अत्यंत टॅलेंटेड, तनिषा खूपच बॅलन्स्ड, खूप समंजस ॲक्ट्रेस आहे. अंडरस्टँडिंग या दोघांचंही अफलातून आहे. एक टीम म्हणून जे काही हवं असतं ते संपूर्ण या टीममध्ये आहे. गिव्ह अँड टेक, शेअरिंग खूप छान आहे. सो मजा येते. <laughs>
खरंच तालमीलाच ते जाणवलं आणि विशेषतः समुपदेशकाचं जे वाक्य असतं प्रश्न विचारल्यानंतर उत्तराची घाई नाही, तर ते खूप म्हणजे रिलेटेबल वाटलं, प्रत्येक गोष्ट रिलेटेबल वाटली.
नाही नाही.
तर निश्चितपणे तुमच्या या प्रयोगाला खूप यश मिळेल अशी खात्री आहे. आणि आपण सुद्धा आपल्या प्रेक्षकांना सांगूया की नकळत सारे घडलेला उत्तम प्रतिसाद द्या, नाट्यगृहात जाऊन नाटक बघा आणि त्याबद्दलचा अभिप्राय कळवा. धन्यवाद Shweta, all the best.
Thank you.